चला सगळ्यांना नमस्कार. चाललाय स्वयंपाक, चाललाय स्वयंपाक.
हा.
दिसतंय का पण नेमकं? हम्म?
बुरकट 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 दिसते.
बोरकर बोरकर दिसतंय बरं का जरा. आपल्या ग घरच्या गिरणीचं पीठ आहे, भाकर चालली तयार.
हा. मग टॅलेंटेड झाले मी पण गिरणीवाली आता, गिरणीवाली दळण दळणारी.
हा दळायला. हा तसं दाजीला अजून जेजमेन जुळा ना बरं का, जुळून स्वतः दळाय
दाजीनं मला भ्यावच दावाय लागलं दळायला. अव ती बका बका पडल्याशिवाय बका बका पीठ नाही निघत ना. मग काय चिमटीवाली पीठ खायला बसायचं वय चिमणीनं दळ चिमणीला ही सोडल्यावाली खायला.
असं आहे का? खरं येईल का ते वरून धान्याला पटापटा पडलं तर खालून दळण निघन पटापटा.
आणि त्यांच्या म्हणे एवढं एवढं चिमट चिमट पडली पाहिजे.
खरं येईल का ते?
मग ती दोन चार तासांनी एक जळण होईल ना.
हा दोन चार ता येळ जाईल दळणाला.
काय हा म्हणजे आपल्याला अनुभव कमी आहे रे, दुसरं नाही काय बाकीचं.
एकदा जात लावलं ना बर का, एकदा जात लावलं का नाही मग आहे ना दळण संपूस तर ती घास पडायचा आहे ना त्याच्यावर सगळा खेळ आहे.
हम्म
मग घास आहे ना पटापटा काढायचा आहे, ज्यादा सोडायचं का बारीक बारीक घ्यायचं पीठ, मग ते ठरवायचं. पटापटा दळण काढायचं का खेळत बसायचं त्याला.
नाही बरोबर. हम्म
हो का, आपल्या घरचं दळण, आपल्या घरचं पीठ, आपल्या गिरणीचं पीठ. वाचलं बाय माझं पैसे वाचायला लागलं बाय, नाही तर दाजीचा लय कर होता दिदा आहे पैसे.
आता मसाल्याचं बी वाचन ना होय. मसाला भरपूर घरात बी मसाला आपल्याला जे ऑनलाईन बिझनेस आहे त्याला बी तालुक्याला गेले की भरपूर असे पैसे लागायचे कुटायला, मसाला कुटायला.
मग
आणि मग ते आता आपलं स्वतःच झालं ना. आणि तसं जर म्हणजे आपण रेट कमी करणार आहेत ना जरा थोडं, जरा आपल्याला इकडे जरा सवलत मिळाली.
आता आपलं मशीन आलंय ना घर.
घर घरगुती मशीन आलेलं आहे ना, त्याच्यामुळं जरा भावा बहिणींना जरा थोडं आहे का नाही.
हम्म हे काय चालू व्हायचं आता, डंक चालू झालं की खपाखप ऑर्डर चालू की खपाखप ऑनलाईन की लगेच खपाखप पार्सल. <laughs>
अजून पाच सात दोन चार दिवसांनी बसवायचं अजून आहे का नाही. अरे पण ते आज देणारच नाही ना का माझ्या.
बघा कशी काय होती भावा बहिणींना हो का, म्या दळलंय पीठ भाकर हो का.
अहो घ्या की जरा उलसक मोर बघू द्या की भावा बहिणीला. हे का
लुसलुशीत भाकर, पापुडदार.
हा हा
ते ते त्यांनी सांगितलं होतं जरा थोडं ती गोठून घ्या म्हणला फाउंडेशन सिमेंटाने.
मग कवा बारा महिन्यांनी वाळून वाळून गेले, पाणी मारायचं बंद केलं पार.
त्यांनी मला दुपारी गावात नव्हतं गेलं आम्ही ते तीच मी म्हणलं, ते म्हणला जमतं बोलायचे म्हणलं अजून तसं काय नाही गोठवायला जमन म्हणलं बुवा.
हा
कसं गोठायचं असतं.
नुसतं पा सिमेंट पाणी करायचं,
ती मोर मोर ही केलेलं नाही वय,
सिमेंट पाणी करायचं म्हणला आणि नुसतं वतायचं त्याच्यावर म्हणलं, असं गोठायचं फक्त म्हणलं. अरे म्हणलं नाही त्याचा पोपडा पोपडा पडावा डायरेक्ट म्हणलं. आता किती ती न
एका दणक्यातच साईडला व्हायचं ते वरचा त्या डंक्याचा दणका पडल्या पापुंद्र ठेवक ठेवक.
हा तो बी लय लवकर सांगितलं लागला म्हणलं गोठायला पार. हा
आता ते महाग पाण्याबरोबर नसतं वय जाम झालं ती.
हा मग आता काय गोठून उपयोग आहे त्याला? लगेच लगेच दोन चार दिवसात आहे ना ती गोठायला पाहिजे नव्हतं, मग ती धरलं असतं त्यांनी मऊ.
आता पाणी मारायचं बंद केलंय त्याला,
स्टार्ट करू आता पाणी.
आता वाळवायचं आहे त्याला मशीन बसवायसाठी. इथं भावा बहिणींना ऑर्डर टाकायच्या तर मसाल्याच्या
त्याची काय गडबड चाललेली
काय गडबड. हा आता मला तर नव्हता दोन तीन महिने भावा बहिणीनं मसाला, मग आता कोणाला हाय कोणाला नाही होय.
मग काय.
सांडग करायच्यात परत चालू. डाळ आणले ती गिरण खास म्हणजे डाळी दुळी भरडायला ह्याला लागतं आपलं सतत
मम्मी, ह्या वेळेस लय सांडगे करायचे, म्हणजे संपायचे नाही लवकर.
करायच्यात ना.
तो ती सगळं पोरच भरून टाकायचं.
हे असं समोरच्या कॅमेरा दाखवतो जरा काय भावा भावानं बहीण दिसताना व्यवस्थित इकडून.
ज्वारीचं पीठ त्या दिवशी दळलंय, पण काय ज्वारी खाऊ वाटती वे भावा बहिणींना.
पडलंय तसं.
हा ना, टोम्या सुद्धा खात नाही भाकर ज्वारीची, कसं काय करायचं
मग आता येतंय ना का बाजरीची आपल्या गिरणी उदळलेलं पीठ एकदम सुपर भाकर झाली, भाकरी एकच नंबर होत्या हो का.
मग. आणि नवीन खेळाडू आहे दळणार आहे का ना,
हम्म
आता शिक मैदानावर उतरलाय.
आताशी मैदानात उतरलाय, पण पहिलं जुनं गिरणीवालं माग टाक टाकले तर खेळाडू.
पिक्चर तो अभी बाकी है.
मी आता तुम्हाला म्हणलं होतं भावा बहिणींनो, काय कोण आईच्या पोटात शिकून येतं का? होय बराबर का नाही?
हम्म.
कालवण केलंय मस्त पैकी झणझणीत. मला चुलीव स्वयंपाक करायला आवडतं भावा बहिणींनो. मी पहिले पण करायची, पण तुम्हाला सांगते आता कसं आहे, आता पुरी आहे तर करायचो घ्या, त्याच्यामुळे मी नाही एवढं टेन्शन घेत.
मला पण आवडतं.
का तर आपलं घरातले म्हणजे पुरींनी केलं ही की मग मी चार पैशाचं काम करत असते आपलं, होय का नाही व?
हम्म.
मग कसं आहे आता लेकरांना काय आपल्याला चार पैशाचं काम लावा येतंय का?
नाही
नाही. मग आता पुरी आहे त्या कराय जोग्या. मग आता कोणची बी लेकर करत असल्यावर आईच्या जीवाला सुखच असतंय की, का नाही?
हम्म.
हो का आज लय सरपण आणलंय
भाजत नाही तुला?
का भाजल? होय
नाही भाकर.
का भाजल का? लाव ना जरा.
आज जरा गार कमी आहे मला असं वाटतंय बरं का.
हाय कमीच आहे आज जरा गार कमी आहे, कमी.
उलतान बघू दे इकडे. झणझणीत कालवण केलंय बघा. आता इथं जेवणार आहे, भूक लागली आता मला बी भाऊ बहिणींना. एक भाकर करते अजून. गज आणायचं तिथला एक बारका आणावं एक गज ती वडायला बाहेर.
तो तो तिथे तो ह्याच्या मागे खिडकी मागे तिथं ठेवलेला तो आम्ही बी लय भारी झोपलाय.
तो पण खुडमुडी घालून झोपलाय.
हम्म.
मग बघ ना किती खुडमुडी घालून झोपलाय तो आम्ही.
वड बाहेर. हा झोपू दे, वड बाहेर. लाव ना लाकडं लाव. पोरे तू जाळ इधून टाकती पोरे.
नाही.
जरा मस्त दिसतंय लांबून हा.
दिसतंय ना मी छान दिसते का तेवढं सांगा, बाकीच दिसू नाही तर नाही दिसू.
हम्म.
ती लाव, चाल नको लावू, लाकूड लाव. तो ती दुसरं लाव, तो तो ती बारका खुंटूक लाव. हो की हा ती ती वरच तो की तुझ्या हातावरच आणि ती औ हा पिलूबाई अभ्यास करतीय. टोमो कसा बघ टोमो ए टीमी टोमो आ टोमो
कुणाला आवाज देते का मम्मी तू?
टमो
मला वाटलं मला देते.
तो मो ते झोपल्याला लगेच त्याने डोळे उघडले. लय शांत चितागिती असतो या.
अगं त्याला गार लागतंय.
हा आणि आगाव टाकलं तर पळून जाईल कुठं तरी.
<laughs> पोत टाकला अंगावर तर पळून गेला.
ती रग नसती वय झाली, त्याला फेकून कशाला दिली,
आला
कुठे टाकून दिली?
तिथं
घेऊन येते चट हातरून ठेवायची तिथं, त्याच्यावर बसत जाईल ते.
ती गोलच झालंय खुडमुडी घालू घालू.
नाही तर त्याला त्या रगच आंगड शिवून टाकावं एखादं,
मग तर ती काढायच्या ह्याच्यातच दिवसभर गुंतलेला असन. कस काय निघन हे अंगडण, काय करू मी ह्याला.
दाताने वडू वडू जम करत.
त्याला बोक्से बोक्से पाडून टाकन सगळे.
हम्म हलवू नको आता, गप गचा गचा हलव हलव जम करती या. काय तर
ओके ते.
राहू दे, ती नको लावू आता, मस्त लागलाय जा. ती पीठ आहे ना, एका डबा आहे का एखादा मोकळा? मग काय उघडं वागडं ठेवणार का आता? बघुला त्या बघुल्यात भर. ओके झालं आता, एकच भाकर करते भावा बहिणीनो. नवऱ्याला दुधू काला खायला लावते जराच. काय नवऱ्याला खाया घाल, नवऱ्याला खाया घाल मला म्हणत्यात, आणि नवरा तर खायला काय माझा राजी नसतोय, काय करू?
भरपूर.
आणि म्हणत्यात हीच खाऊन खाऊन कशी झाली, बघितलं का? अव खाऊ द्याव मला आता शिव थेंबर रगात वाढायला लागलंय माझ. कशा गरम गरम बाजरीच्या भाकरी चुलीवरल्या, सरसरीत अंड्याच कालवण भावा बहिणीनो. हो का मस्त.
नवऱ्याला चरचरीत दूध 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 कालवा.
पोत्यावर नको ठेवू, खाली ठेव. अरे पोत्यावर नको ठेवू, पोतं जळण, इकडे वर ठेव कुठंतरी.
का कस काय केलंय अंड्याचं कालवण. हे आण गे भांड आणि आणा बोलवा जेवायला पुरी. बडी तगारी दे मला चुरून खायचं या. तिला बडी तगारी होती ना.
पगार
ती भांडी का तशी उतानी पातानी ठेवलं.
आता मी पालथी घालून ठेवलेली, कसं खाली ठेवली मला काय माहित.
ए ही पिठाचं ठेव तिथं वर, त्याच्यावर झाकते मोठी परत. ए पिया शिवन्या जेवाय चला चला भाऊ बहिणीनं तुम्ही पण भाकर खायला. हो का कस काय अंड्याचं कालवण केलंय हो का दाखवते हो का हो का. कसं बी खाना आता चुरून. हो का हम्म माल माल. <laughs> चलो आता खाता है मैं. आता चुर चुर के खाता है, चुर चुर के खाता है, भर भर के खाता है, चुर चुर के खाता है, ऐसा खाता है, ऐसा खाता है कि पेट भर केच खाता है.
दूध आहे का?
आलं बघा माळकरी आली आमची. आहे ना दूध बापाच्या ताटात खा दुधाचा काढा. ती महाग आहे दूध सांड बसशील पायफी देशील. हो इकडे ती चाकू ठेव तिकडे वर. ए पिया चल ना,
मला एका नाकाची सर्दी झाली,
देऊ का तुला अंड खाई ना उलट? हा
थोडंच अंड खाते.
देऊ का? हा
मग आधी दुधाचा काढ, मग अंड खाते.
हाय पुरी. बर चला भावा बहिणीनो जीवते आता मस्त पैकी.
काय
कस काय अंड्याचं कालवण वाटलं नक्की सांगा. चणचणीत केलंय चुलीवर मी, झणझणीत.
ती भा चपाती आहे काय मम्मी?
बाय बाय. हा.
चपाती.